नमस्कार सगळ्यांका, कशी असाय? बरी असाय मा? तर आता मी बनवतले शेगलाची भाजी, म्हणजे मी बनवते नाही, आई बनवतली या. तर तुम्ही शेगलाची भाजी खाल्लात की नाही मग कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चला तर मग बघूया आपण शेगलाची भाजी कशी असतात ती आणि कशी बनवता. असा शेगलाची भाजी, तर हिची फांद्याक होती ती, मग ती अशी काढली. आता ही आई चिरतली असा. तर ही आता ना तिने धुवून घेतलेली आहे, त्याच्यात पाणी या, मग पाणी या सगळा ती काढतली आणि कापूक घेतली या. तर आईने आता भाजी कापूक घेतलेली असा आडाळ्यावरती, तर आपण बघूया. चला, तर ही बघा लागणारा कांदो, ही मिरची आणि ह्या खोबरा करटीत असा. ह्या आपला रेडी झालेला असा. आता फक्त आपली भाजी कापूची असा. ही असा आपली भाजी. तर आई ही भाजी आडाळ्यावरती चिरून घेता. तर आता आपण भाजी अशी चिरून घ्यायची बारीक बारीक करून, आणि ती नंतर आपण आता फोडणीक घालतलो. तर ही भाजी ना एकदम टेस्टला मस्त असता. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खाला नशात तर. माका तर भाजी ही खूप आवडता आणि ह्याच्यात ना कॅल्शियम खूप असता, कारण जे आपण मोठे शेंगे असतात ना त्यांचोच पालो असता तो. एकदा नक्की ट्राय करा, मस्त लागतं ती. कढईत तेल घालून घेऊया. ती बघा आपली भाजी आता कापून रेडी झालेली आहे आणि ह्या मगाशी मी तुमका दाखवलंयच. तेल तापला ना की आपण त्याच्यात ना पहिलो काय घालतो, मिरची की कांदो? हां, तेल तापला की आपण त्याच्यात पहिली मिरची घालून घेऊया. मिरची तडतडले काय भाजले की तेलात की आपण त्याच्यात खोबरा घालून घ्यायचा. सॉरी खोबरा, सॉरी सॉरी कांदो घालून घ्यायचो. सगळं कांदो घालून घ्यायचो आणि कांदो आपलो लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचो, म्हणजे कांदो तेलात भाजा होयो. भाजी घालून घ्यायची सगळी.
आणि त्याच्यानंतर परतून घ्यायचा आणि जरासा वरनं गूळ घालून घ्यायचा.
गोळा.
गूळ घालूक टाइम असा. आणि मीठ जेवढी आपली भाजी आहे तेवढी मीठ घालून घ्यायची. पाणी घालायचं नाही ना ह्याच्यात. तर ह्या भाजीत आपल्या पाणी घालूचा नाही, फक्त वर झाकण ठेवचा. पाणी ऑटोमॅटिकली पाणी ऑटोमॅटिकली सुटता.
हवे असलं तर घालायचा तुम्ही.
जर पाणी सुटाक नाही भाजी तर आपण जरासा घालायचा, नाही घातलाय तरी चालता. तर झाकण आपण ठेवायचं ह्याच्यानंतर.
मीठ नंतर घालायचं आळली काय.
भाजी केवढी होती आणि कितकी झाली, म्हणजे क्वांटिटी कमी झाली त्याची, त्याच्यामुळे मीठ आपण बघूनच घालायचा. बस झाला, बघूनच घालायचा, नाही तर खारट जातली. हे बघा शेगलाच्या भाजीचो वास मस्तपैकी सुटलेलो हा. आणि वर गूळ घालून घ्यायचा आणि अशी मस्तपैकी ढवळून घ्यायची. आता आपण त्याच्यावर झाकण मारून ठेवूया दहा मिनिटांना. दहा मिनिटा आ तर ह्या भाजीत पाणी घालूची गरज नाही हा, कारण पाणी ऑटोमॅटिकली सुटलेला हा.
दहा मिनिट दहा मिनटं पाच मिनटं.
तर आता आपण मीठ वगैरे सगळा घालून घेतलेला हा. ह्याच्यात आपण झाकण मारून ठेवूया. ह्याच्यात पाणी घालूची आपल्या गरज नाही हा. आणि भाजी शिजल्याच्या नंतर आपण त्याच्यात खोबरा घालून घ्यायचा. तर आता आपण दहा किंवा पाच मिनिटं झाकण मारून ठेवूया. ह्याच्यावर झाकण मारून ठेवूया. आईन घेतल्यान भाजी आपली शिजलेली असा. आधीच मी झाकण उघडून ठेवल्यान आणि खोबरा घालून घेतल्यान. तर ही बघा आपली अशा प्रकारची भाजी तयार झालेली आहे, शेगलाची भाजी. तर आज संकष्टी या, मग आज आम्ही संकष्टी शेगलाची भाजी बनवली. आणि मोदक अजून बनवचे असत, अजून जाऊक नाही असत.
थोडी डाळ,
आणि गोडी डाळ पण असा आणि मुळ्याची भाजी.
मुळ्याची भाजी.
तर आता आपली शेगलाची भाजी तयार असा. शेगलाच्या भाजीचो व्हिडिओ आवडलो असाल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye bye. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओत.